Audio Jungle.
गुन्ह्याची थोडक्यात हकीकत. दिनांक 25/6/2025 रोजी 22 वाजता ते रोजी 12 वाजून 15 वाजताचे सुमारास यातील मयत नामे शिलवंती पिंटू पाटील राहते घरी तिचा नवरा पिंटू पाटील याने कोणते तरी अज्ञात कारणास्तव मयतेच्या कपाळावर डोक्यात मारून तिचा खून केला आहे. याबाबत सर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांनी ओळखून सदर गुन्हा उघडकीस आणून आरोपीस ताब्यात घेण्याबाबत सूचनाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हा अन्वेषण उपनिरीक्षक कुमार पाटील यांचे एक पथक तयार केले. सदर पथकातील पोलीस हेड कॉन्स्टेबल 1358 गुंडोपंत दोरकर यांना तांत्रिक माहितीद्वारे सदर आरोपी हा अंत्रोळी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर येथे असल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाल्याने पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांचे लागलीच सोलापूर जिल्हा येथे रवाना झाले. सदर पथकाने त्या ठिकाणी जाऊन गोपनीय बातमीदारामार्फत माहिती संशयितास अंत्रोळी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर येथून ताब्यात घेतले. सदर आर गुन्ह्याचे अनुषंगाने चौकशी केली असता चारित्र्याच्या संशयावरून पत्नी शिलवंती हिच्याशी वाद झाला होता. त्या वादातून पत्नी झोपल्यानंतर आरोपीने घरातील लाकडी दांडक्यानं डोकीत मारून तिचा खून केले असल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपी पिंटू तुकाराम पाटील, वय वर्षे 36, राहणार विजयनगर, सांगली, मूळगाव हुलाजंती, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर यास पुढील कामी संजयनगर पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आले असून पुढील तपास संजयनगर पोलीस ठाणे करत आहेत.